नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. Talk Time या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. Talk Time मध्ये आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे मूळव्याधीवरील आधुनिक उपचार आणि या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता आत्ता आपल्यासोबत आहेत डॉक्टर संदीप अगरवाल. डॉक्टर, तुमचं कार्यक्रमामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. तर प्रेक्षक, आजचा जो आपला विषय तो समजून घेतला असेल आपण, मूळ व्याधीवरती आधुनिक उपचार नेमके काय आहेत, ते कशा प्रकारे करता येतात, त्या अनुषंगाने तुम्हाला पेशंट म्हणून नेमकं कशा प्रकारे अप्रोच व्हायचा या संपूर्ण अनुषंगाने आपल्याला डॉक्टर आपले मार्गदर्शन करणार आहेत. परंतु त्याआधी आपण डॉक्टरांची थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर संदीप अगरवाल. हे स्वतः M B B S M S general surgeon आहेत. त्यांचं वैद्यकीय शिक्षण मिरज येथील मेडिकल कॉलेजमध्ये झालेलं आहे. डॉक्टर संदीप अगरवाल हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील प्रसिद्ध पाईल्स सर्जन आहेत. त्यांनी पश्चिम भारतात सर्वप्रथम पाईल्स फिशर फिस्टुला या आजारांवरती बीम या टेक्नॉलॉजीद्वारे क्रांती घडवून आणली आहे. त्याचबरोबर त्यांना या क्षेत्रातला अनेक वर्षांचा आणि खूप मोठा अनुभव आहे. त्यांच्या या कामगिरीसाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी आत्तापर्यंत सन्मानित करण्यात आलं आहे, ज्यामध्ये award for excellence in best चिकित्सक ॲट न्यू दिल्ली, तसंच हेल्थकेअर एक्सलन्स अवॉर्ड पुण्याचे खासदार माननीय गिरीशजी बापट सर व महाराष्ट्र गौरव पुरस्कार for healthcare excellence in surgery हा माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते मुंबईमध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. तर प्रेक्षक, आजचा विषय पुन्हा एकदा समजून घ्या. आजचा आपला विषय तो म्हणजे मूळव्याधीवरील आधुनिक उपचार. आपण थेट डॉक्टरांकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, अत्यंत महत्त्वाचा विषय आणि तुमचा खूप अनुभव आहे या क्षेत्रामधला. अनेक पेशंट्स आत्तापर्यंत आपण हाताळलेले आहेत आणि खूप यशस्वी सर्जरीज आपण केलेल्या आहेत, तर त्या अनुषंगाने आपण बोलणारच आहोत. परंतु सगळ्यात प्रथम कॉमनली जो लोकांना प्रश्न पडतो तो मी तुम्हाला विचारते, तो म्हणजे आता गुदद्वारातले हे सगळे आजार जर का बघितले आपण की आता फिशर म्हणजे mulvyadh असेल, भगंदर असेल किंवा फिस्टुला, ह्याच्यामध्ये नेमका फरक काय असतो त्या विषयी?
अ, सामान्य जनतेला स गुदद्वारा भागाचे जे काही आजार आहेत त्यांना सगळ्यांना सगळ्या आजारांचा एकच निदान असतो, तो असतो mulvyadh, किंवा एकच निदान असतो तो असतो फिशर, किंवा एकच निदान असतो तो असतो भगंदर.
राईट राईट अच्छा, बरं,
तो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला फरक जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की सगळ्यांची लक्षणं वेगळी आहेत आणि सगळ्यांची ट्रीटमेंटसुद्धा वेगळी आहेत.
अगदी. हम्म.
म्हणून mulvyadh म्हणजे काय असतो, मूळव्याधला आपण इंग्लिशमध्ये पाईल्स म्हणतो, हिमोरॉइड्स म्हणतो. तर हिमोरॉइड्स म्हणजे हिमा म्हणजे रक्त, रॉइड्स म्हणजे वाहणे, म्हणजे रक्त गुदद्वारे भागे वाहणे, त्याला आपण हिमोरॉइड्स म्हणणार.
ओके, बरं.
पाईल्स म्हणजे एखादा बोळा गुदद्वारे भागी समजा तयार झाला, चुंबूळ तयार झाला, त्याला पाईल्स आपण असं म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
तिसरी गोष्ट म्हणजे मूळव्याधमध्ये काय असतं की मूळव्याधमध्ये गुदद्वारे भागी जे नसा असतात, जेव्हा त्यांची व्याधी होते त्याला आपण मूळ व्याध असं म्हणतो.
हम्म. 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 हम्म.
आता दुसरा जो आपला महत्त्वाचा जो प्रश्न होता तो होता फिशर. फिशर म्हणजे जसं आपल्या पायांना भेगा पडतात, सेम तसेच जर का भेगा गुदद्वारे भागी जर का पडलं, एक चीर पडली, त्याला आपण फिशर असं म्हणणार.
हम्म. हम्म.
तिसरं जो एंटिटी आपण म्हटलेला आहे तो भगंदर आहे, भगंदर फिश्चुला.
हम्म.
फिश्चुलामध्ये गुदद्वारे भागी काहीही त्रास नसतो. त्याच्या आजूबाजूच्या शेजारची जी जागा असते दोन सेंटीमीटर ते दहा सेंटीमीटरच्या दरम्यान, त्या जागेमध्ये एखादा छोटासा बेंड किंवा करट एक तयार होतो.
हम्म.
त्या बेंडमधनं कायम पस येतो. त्या पसमधनं मग पस जर का तो पूर्णपणे क्लिअर झाला की मग पेशंटला बरं वाटतो. तर मग फिस्चुलामध्ये फक्त एक गुदद्वारे भागी काही त्रास नसतो, पण आजूबाजूला एक बेंड येतो, तो दर महिनी दर महिन्याला दोन महिन्याला एकदा पेशंटला येतो आणि तो फुटला की त्याला बरं वाटतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रामुख्याने या तिन्ही गोष्टींमधला फरक समजून सांगितले, कारण जसं तुम्ही मगाशी मेन्शन केलं की प्रत्येकजण स्वतःच टॅग करतो की आपल्याला काय झालेलं आहे, तर त्या दृष्टिकोनातून डॉक्टरांकडे जाणं खरं तर गरजेचं आहे. परंतु मग त्याकरता आपल्याला लक्षणं समजून घेणं गरजेचं आहे. तर एक्झॅक्टली याची लक्षणं काय असतात आणि कारणं जी आहेत ती नेमकी काय असू शकतात त्याविषयी काय सांगाल?
कारणं जे आहेत ते सगळ्यांचं तुम्ही कॉमन कारणं जे आहेत की जे अपचन राहणे, हां, झोप नाही व्यवस्थित राहणे, फास्ट फूडकडे आपण जास्त लक्ष देणे, सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे हालचाल जे असते किंवा एक्सरसाइज वगैरे आपण त्याच्यावरती दुर्लक्ष करतो, जेवण जो आहे तो व्यवस्थित टाईमवर नाही करत, मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे पेशंटला थोडे दिवसानंतर बद्धकोष्ठता असं निर्माण होते.
ओके. हम्म. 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 हम्म.
बद्धकोष्ठता निर्माण झाली की मग पोट व्यवस्थित साफ होणार नाही, सारखी तिकडं फिलिंग राहणार.
हम्म. हम्म.
आणि समजा असं अदनबंद कधी पोट साफ होणार नाही, कधी जुलाबच होणार, असं जर का चालू राहिलं तर मग त्या जागेला इन्फेक्शन बसणार आणि मग त्या जागेला भगंदर किंवा फिस्चुला तयार होण्याची शक्यता वाढणार.
हम्म.
जर का आता बद्धकोष्ठता असणार तर तो भरपूर जोर द्यावा लागणार. त्या जोर दिलं की मग ते आतले जे मूळ आहेत किंवा चुंबूळ ते मग बाहेर येणार आणि मग ह्यामुळे mulvyadh होणार. आणि ते समजा एकदम मळ जो आहे तो एकदम कडक राहिला तर मग त्या जागेला चिरणार एक किंवा एक भेग पडणार तिकडं आणि त्याच्यातनं रक्त वाहणार. तो फिशरमध्ये एक दोन थेंब रक्त वाहणार, पण पेन जो आहे दुखणं ते फार जास्त असणार फिशरमध्ये.
जास्त. हम्म.
मुळव्याधमध्ये दुखणं जो आहे तो असू पण शकतो आणि नसू पण शकतो, पण त्याच्यामध्ये ब्लिडिंग पण असू शकते मुळव्याधमध्ये. पण मुळव्याधची जी ब्लिडिंग असणार ती जास्त प्रमाणात असणार फिशर फिशरपेक्षा.
हम्म.
फिशरमध्ये जसं मी सांगितलं दोन थेंब असणार, पण मुळव्याधमध्ये आठ ते दहा थेंब किंवा चिरकांडी लागणे किंवा धार लागणे हे मुळव्याधची लक्षणं आहेत.
हम्म. बरं.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे समज जसं जसं आजारचा जो आहे ते वाढत जाणार, मग तसं कधी शौच शौचात जाऊन आल्यानंतर जळजळ होणे, जागेला भगभग होणे, जागेला शौच जाऊन आल्यानंतर सुद्धा तीन चार तास अस्वस्थ वाटणे हे कॉमन लक्षणं आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कायम तिकडे जागेला खाज उठणे ही कॉमन लक्षणं आहेत mulvyadh आणि फिशरमध्ये.
फेशियल. बरं, आता प्रामुख्याने आपण बघितलं तर ही विविध आपण लक्षणं पाहिली कशा प्रकारे दिसतात आणि कारण तुम्ही प्रामुख्याने जे सांगितलं ते कॉन्स्टिपेशन. आता आपण ट्रीटमेंटचा भाग बघण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की ही सगळी कारणं बघता आपण अशा काही आवश्यक उपाययोजना करू शकतो का जेणेकरून हे गुदद्वाराचे कुठलेही विकार होणारच नाहीत?
जसं मी सांगितलं ज्या गोष्टींमुळे हा त्रास होतो ते गोष्टी जर का आपण अवॉइड केलं तर मग सेम आहे की जसं की व्यवस्थित जर का झोप घेतली तर मग आपली पचनक्रिया चांगली राहणार, ॲसिडिटी होणार नाही, मग पोटाचे विकार तयार होणार नाही, बद्धकोष्ठता होणार नाही.
ओके. हं. अच्छा.
मग नुसतं एक फक्त आपण जर का विचार केला तरी झोप व्यवस्थित झाली की आपले निम्मे त्रास कमी होणार.
हं.
दुसरा जो आहे, फ्रिक्वेंटली सकाळी उठल्यानंतर आपण सुरुवात करतो नाश्त्याने. जर का ह्या गोष्टीमध्ये जर का आपण रोज सपोज बेसन किंवा मैद्याचे पदार्थांचं सेवन जास्त करत असेल किंवा फास्ट फूडचं पद सेवन जास्त करत असेल तर मग डेफिनेटली ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये बद्धकोष्ठता होणारच.
हं, हं.
काही काही लोकांना आता हे हे तर आपण अवॉइड करू शकतो, लाईफस्टाईल आपली चेंज करायला पाहिजे. एक वीस मिनिटाचं फक्त आपण जर का एक्सरसाइज किंवा वॉक वगैरे जरी आपण घेतलं त्याच्यामुळे पण आपल्याला भरपूर प्रमाणात फरक पडू शकतो. आता काही गोष्टी असतात ते जे आपण टाळू शकत नाही, जसं की प्रेग्नन्सीमध्ये फिमेल्सला प्रेग्नन्सीमध्ये ह्याचा त्रास जो आहे ते थर्ड ट्रायमिस्टर म्हणजे शेवटच्या तीन महिन्यामध्ये डिलिव्हरीच्या अगोदर त्याच्यामध्ये हा त्रास जास्त होतो, कारण की पिशवी जी गरोदरची पिशवी असते त्याचा आकारच तसं तयार होऊन जातो की ते पाठीमागची आपली जी गुदद्वारे भागीची जी जागा असते त्या जागेला जाऊन चिटकते तिकडं किंवा तिकडं त्याच्यावरती प्रेशर लावते, म्हणून त्यांना नैसर्गिकप्रमाणेच त्या गोष्टीला जोर द्यावं लागते तिकडं.
हं. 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 हं.
तर मग हे गोष्टी जे आहेत ते आपण अवॉइड करू शकत नाही, पण जे आपल्या हातात आहे अवॉइड करण्यासाठी व्यवस्थित वेळेवर जेवण घेणे, जेवणामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त ठेवलं म्हणजे चोथा किंवा भुगा जे आपण म्हणतो ह्यांचं प्रमाण जास्त असायला पाहिजे, फ्रूटचं सेवन जास्त असायला पाहिजे, तीन ते चार लिटर पाणी कमीत कमी घ्यायलाच पाहिजे डेली.
हं.
जर का आपण पाणी व्यवस्थित घेतलं तर जे आपले इंटेस्टाईन्स किंवा आतड्या जे असतात त्यांना व्यवस्थित पाणी भेटला तर जी मळ जे तयार होणार त्याला व्यवस्थित हायड्रेशन असणार, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असणार, त्याच्यात पाणी असला की तो कडक होणार नाही आणि इझिली तो गुदद्वारे भागी शौचामध्ये ते पास होईल व्यवस्थितपणे.
हं. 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 बरोबर. तर प्रामुख्याने या सगळ्या गोष्टी आपण जर का पाळल्या तर मला वाटतं हे आजार होणारच नाहीत. परंतु आता ज्यांना आजार झालाय त्यांच्याकरता हे असं आपण सेल्फ डायग्नोसिस न करता काही आवश्यक तपासण्या असू शकतात का, जेणेकरून आपल्याला कळेल एक्झॅक्टली आपल्याला काय झालं आणि त्या दृष्टिकोनातून उपाययोजना करता येईल?
सर्वात सोपं आहे की घरात बसून आपण जसं की सुरुवातीला काही त्रास झाला तर इमिजिएटली आपण डॉक्टरकडे जात नाही, ठीक आहे, okay, I can understand.
राईट राईट राईट.
सुरुवातीला समजा आपण थोडे दिवस काढलात की एक दहा दिवस काढलेत, वीस दिवस काढलेत, पण त्याच्यानंतर पण असं आपल्याला वाटतं की हा त्रास काय आपला तो बरा होत नाही किंवा तो आपल्याला डिस्कम्फर्ट देतोय किंवा आपलं लक्ष कायम तिकडं जातोय दिवसाभरामध्ये, तर मग त्यावेळीस डेफिनेटली सर्जनचा सल्ला घ्यायला पाहिजे.
थांबत नाही. राईट.
जवळच्या कुठल्याही सर्जनकडे तुम्ही गेला तर कमीत कमी त्यांना दाखवा आणि समजा त्यांच्याकडं एक स्कोप आहे विशेष प्रकारचं, माझ्याकडे एक विशेष प्रकारचा स्कोप आहे, त्या स्कोपी जर का आपण प्रोक्टोस्कोपी आपण असं त्याला म्हणतो, विशेष प्रकारचा भिंग आहे, ते जर का गुदद्वारे भागे आपण आत टाकल्यानंतर आपल्याला हे माहीत पडतं की ह्याला फिशर आहे का ह्याला mulvyadh आहे, हे आपल्याला डेफिनेटली माहीत पडतो.
हं. हं. मूळव्याध आहे.
आणि ते ते स्कोपी केल्यानंतर डेफ इमिजिएटली ते कम्प्युटरवरती पेशंटला दाखवण्यात येतं आणि पेशंटलासुद्धा सम समजून येतं की ते कुठल्या प्रकारात त्याला कोंब चुंबूळ वगैरे काय तयार झालेलं आहे, त्याचं निदान इमिजिएटली होऊन जातं.
बरं. आणि त्या व्यतिरिक्त काही रक्ताच्या तपासण्या किंवा इतर कुठल्या गोष्टी करणं अपेक्षित असतं?
मुळव्याधमध्ये रक्ताची तपासणीचा काही रोल नाही आहे, पण समजा ज्यांना गुदद्वाराभागी प्रचंड प्रमाणात समजा रक्त जातोय तर मग डेफिनेटली हिमोग्लोबिन कमी होणार, तर मग त्यावेळेस तुम्ही हिमोग्लोबिन चेक केलं तुम्हाला माहीत पडणार की नॉर्मलपेक्षा हिमोग्लोबिन कमी वाटतोय.
हं. बरोबर. हं.
बेसिकली रक्ताचे जे तपासण्या आहेत ह्याचं रिलेशन mulvyadh किंवा भगंदर किंवा फिस्टुला डायग्नोसिस करण्यासाठी नाही आहे, पण त्याच्यामध्ये आपण सपोर्टिव्ह डायग्नोसिसमध्ये म्हणून समजा की हिमोग्लोबिन कमी आहे का काय कारण असावं, तर एक कारण असणार की मूळव्याधमुळे रक्त जाते रोज, तर हिमोग्लोबिन कमी झालं असणार आहे.
हम्म.
आता ज्यांना फिस्टुला आहे, फिस्टुलाचे पेशंट लोकांना आपल्याला विशेष प्रकारची जसं की तपासणी एक आहे, त्याच्यामध्ये एम आर I फिस्टुलोग्राम आहे. जसं आपण सी टी स्कॅन कुठल्याही भागाचा आपण शरीराचा करतो, तसं त्या गुदद्वारे भागीचा एक तपासणी आहे एम आर I.
हम्म. बरं
गरज लागल्यावर आपण पेशंटला एम आर आयची तपासणीचं सजेशन करतो.
बरं तर या प्रामुख्याने आपण जर बघितलं तर अशा प्रकारे तपासण्या करतात, तर त्यानंतर उपचाराचा भाग येतो. परंतु त्याच्याकडे जाण्याआधी मला तुम्हाला विचारायचं आहे, आज अनेक पेशंट तुमच्याकडे येत असतील तेव्हा एक्झॅक्टली जेव्हा ते कंप्लेंट्स घेऊन येतात तेव्हा तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीने काउन्सिल करायला लागतं का? मला विचारायचं आहे आणि की सर्जरी म्हटल्यानंतर आज बरेच पेशंट घाबरतात किंवा ते टर्नआउट होत नाहीत, सर्जरी गोळ्या औषधं मागतात, तर त्या दृष्टिकोनातनं काय करतात?
ॲब्सोल्युटली राईट, कारण की आजच्या काळामध्ये कुणालाही भीती वाटते मला ऑपरेशन नको आहे, because ते टाका मारणं, परत ते टाक्याला जपणं, मग परत त्याची ड्रेसिंग करणं, हे सगळे भानगड. आणि ते सगळं टाक्याचं ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा ते पेशंटला बऱ्याच दिवस रेस्ट घ्यावी लागते, महिना महिना दीड दीड महिना त्यांना रेस्ट घ्यावी लागते.
राईट.
मग ते टाके काढायला जावं लागतं डॉक्टरकडे किंवा रोज त्याची मलमपट्टी ड्रेसिंग करायला जावं लागते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींपासून सुटका म्हटलं तर ही आहे बीम टेक्नॉलॉजी.
ओके.
तर जसं मी सांगितलं, एक ऑपरेशनला समजा आपण टाक्याचं ऑपरेशन करायला घेतो त्याला वेळ सर्वात सुरुवातच तिकडनं झाली की वेळ त्याला कमीत कमी पाऊण तास एक तास वेळ लागणार.
वेळ. हम्म.
दिस बीम टेक्नॉलॉजीद्वारे आपण हा प्रोसिजर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होऊ शकतो.
हम्म.
तुम्हाला रोज डॉक्टरकडे जायची गरज नाही आहे.
गरज नाही.
आज माझे टाके घातलेत तर टाकेची पोझिशन काय बघण्यासाठी, त्याच्यामध्ये इन्फेक्शन तर झालं नाही, त्याच्यामध्ये टाकेमध्ये टाके तुटले तर नाही, हे सगळ्या गोष्टीला आपल्याला बघायची गरज नाही आहे.
नाही. गरज नाही
तर मग पेशंटला रोज डॉक्टरकडे जायची गरज नाही आहे, रोज त्याच्यावरती ड्रेसिंग करायची गरज नाही आहे, महिना महिना दीड दीड महिना कॉटवरती झोपून राहायची गरज नाही आहे.
आहे. अच्छा,
तर हे सगळे ॲडव्हान्टेजेस आहेत जेणेकरून जर का पेशंटला भीतो की भीती वाटते की हां सर्जरीची, तर हे सगळी भीती अजिबात घ्यायची गरज नाही आहे.
सर्जरीची. नक्की. तर त्या अनुषंगाने जसं तुम्ही बीमचा उल्लेख केला, ती एक्झॅक्टली टेक्नॉलॉजी काय आणि कशा प्रकारे आपण ही सगळी उपचार पद्धती करतो ही आपण समजून घेऊ आणि प्रेक्षकांनाही सांगूया आणि चर्चा पुढे नेणार आहोत. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Talk Time. ब्रेकनंतर Talk Time मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय मूळव्याधीवरील अत्याधुनिक उपचार या विषयाने आपल्याला मार्गदर्शन करतात डॉक्टर संदीप अगरवाल. तर डॉक्टर, आपण जसं समजून घेतलं आतापर्यंत की एक्झॅक्टली हा आजार काय आहे, त्याची लक्षणं कारणं समजली, त्याचबरोबर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे तपासण्या कुठल्या कुठल्या गरजेच्या असतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे उपचारांचा. आपली जी स्पेशालिटी आहे ती म्हणजे बीम टेक्नॉलॉजी. याविषयी थोडंसं प्रेक्षकांना समजून सांगाल एक्झॅक्टली काय आहे बीम?
बीम टेक्नॉलॉजी म्हणजे त्याचा जो उच्चार आहे तो बायोलॉजिकल इलेक्ट्रिकल इम्पिडन्स ऑटोमेजरमेंट. ही विशेष प्रकारची एक टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यामध्ये गुदद्वारे भागी जो चुंबूळ किंवा कोंब तयार झालेला असतो मूळव्याधीचा, त्या कोंबवरती डायरेक्टली ही जी प्रोसिजर आपण डायरेक्टली त्या मशीनद्वारे आपण करू शकतो. ह्या मशीनद्वारे जो कोंब आहे त्या डायरेक्टली त्या कोंबवरती त्या कोंबला आपण मशीनद्वारे ते धरण्यात येतं आणि तो कोंब डायरेक्टली मुळापासून तो विरघळून जातो त्या क्षणी.
दुसऱ्या जे आपण टेक्नॉलॉजीजमध्ये बघतो की ते एक कोंब आपल्याला काढण्यासाठी एक टाका मारावं लागतं आणि मग त्याच्यावरती एक जखम तयार होते, किंवा दुसरे जे पद्धती आहेत क्षारसूत्रामध्ये एक दोरा बांधून ठेवलं जातं तिकडं.
राईट.
अनेक प्रकारचे पद्धती आहे ज्याच्यामध्ये पेशंटला बऱ्यापैकी त्रास होतो नंतर. तर ही टेक्नॉलॉजीचा विशेष जो आहे की दहा मिनिटातच हा प्रोसिजर होऊन जातो. सकाळी आल्यानंतर पेशंट संध्याकाळी घरी जाऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे रोज ड्रेसिंग करायची गरज पडत नाही, बेड रेस्ट करायची गरज पडत नाही. इनिशियल डेजला किरकोळ थोडंफार त्रास होऊ शकतो, पण ह्या आजारातनं तो कायमचा बरा होऊन जातो पेशंटला. बीम टेक्नॉलॉजीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे की काही लोकांना ऑपरेशन झाल्यानंतर गुदद्वारे भागेची जी जागा असते, एकतर त्या जागेचा एकतर कंट्रोल जातो किंवा ती जागा बारीक होऊन जाते. तर हे सगळ्या गोष्टींचा जो साईड इफेक्ट आहे हा बीम टेक्नॉलॉजीमध्ये होत नाही.
ओके, नक्की. म्हणजे जसं आपण बघितलं तसं, पण दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा पेशंटच्या डोक्यात असतो तो म्हणजे एकदा ऑपरेशन झाल्यानंतर परत आपल्याला हा आजार होईल का किंवा रिकरन्सचा मुद्दा, तर तो इथे काही दिसून येतो ते प्रॉब्लेम.
जसं मी सांगितलं, कुठलाही जर का आजार असला, जर का तुम्ही त्याला मूळपासून किंवा रूट कॉजपासून जर का तुम्ही त्याला नष्ट करणार असाल तर तो परत उद्भवू शकत नाही. दुसऱ्या टेक्नॉलॉजीजमध्ये सांगितलं की समजा टाक्याचं एक ऑपरेशन करायचं आहे, जर का तो जर का जो चुंबूळ किंवा कोंब जर का तो मूळपासून क्लिअर झाला नाही तर पेशंटला थोडे दिवसानंतर किंवा सहा महिने वर्षभरानंतर असं वाटतं की परत त्या जागी तो उद्भवलेला आहे. तो परत उद्भवत नाही, कारण की तो त्याचा थोडासा जो भाग आहे तोच राहिलेला असतो, म्हणून तो रिकरन्स पण नाही, मुळातच तो आजार पूर्णपणे बरा झाला नाही आहे, म्हणून पेशंटला असं वाटतं की परत आला तो.
खरं.
तर जर का आपण जर का हा कोंब बीम टेक्नॉलॉजीद्वारे मूळपासूनच आपण त्याला नष्ट करणार तर तो परत येण्याची शक्यता नाही आहे त्याच्यामध्ये.
नक्की. आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे बऱ्याच वेळेला आता आपल्याकडे जेव्हा पेशंट असतात तेव्हा इतरही आजार त्यांना असतात, जसे की आपण डायबिटीस म्हणूया किंवा हाय ब्लड प्रेशर म्हणूया, असे पेशंट जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा मग कुठेतरी एक प्रश्न असतो की मग आपण ह्या सर्जरीज या आजारांबरोबर सुद्धा करू शकतो का, तर त्याविषयी काय?
डेफिनेटली आपण ह्या आजारांवरती ह्या प्रोसिजर आपण वापरू शकतो. महत्त्वाचं म्हणजे काय आहे की डायबिटीसच्या लोकांचं आपण जर का बघितलं असेल की त्यांचं शुगर लेवल वाढलेली असते आणि त्यांच्यामध्ये कुठलाही प्रोसिजर समजा केलं तर त्यांची जखम भरून येत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्यांना ही भीती असते, टाकं मारलं तरी टाकामध्ये इन्फेक्शन होणार, पीप होणार, ते सगळ्या गोष्टी बीम टेक्नॉलॉजीद्वारे होणार नाही. दहा मिनिटातच फक्त प्रोसिजर होणार आणि तिकडं काही उघडी जखम काही होत नाही, म्हणून इन्फेक्शन होण्याची शक्यता नाही आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
दुसरे जे आहेत ज्यांना हृदयाचा विकार आहे किंवा अँजिओप्लास्टी झाली आहे किंवा बायपास झालेली आहे किंवा मेंदूचा काही आजार आहे किंवा पॅरालिसिस कधी येऊन गेलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही टेक्नॉलॉजी एकदम उपयोगी आहे.
हम्म. हम्म.
कारण की दहा मिनिटातच आपण जर का प्रोसिजर संपून जाणार असेल तर जो भूल जो आपण देतो पेशंटला, तर भूलमध्ये पण त्यांना पेशंटला जास्त वेळ भूलमध्ये राहायची गरज पडत नाही आणि लवकर प्रोसिजर संपून पेशंट ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतो.
हम्म. हम्म. नक्की. जसं हे महत्त्वाचे फायदे आहेत तसं बऱ्याच वेळेला असं आपण म्हणतो की सर्जरी झाल्यानंतर खूप गोष्टींची काळजी घ्यायला लागते. बऱ्याच वेळेला आपल्याला चार पाच दिवस पूर्णपणे बेडरेस्ट सांगितली जाते कुठल्या इतर सर्जरीजमध्ये, किंवा लोकांच्या मनात त्या शंका असतात की एकदा आपलं ऑपरेशन झाल्यानंतर नंतर सुद्धा खूप गोष्टींची काळजी घ्यायला लागते, तर इथे आपण बीम वापरल्यानंतर सुद्धा असं काही करायला लागतं?
का गोष्टींची काळजी म्हणजे प्रोसिजर झाल्यानंतर कसं असतं की इनिशियल डेजला आपण काही गो गोष्टींचे पथ्य असतात, जसे की डाएटमध्ये आपण सांगतो तिखट नाही खाणे, नॉनव्हेज नाही खाणे, तळलेलं नाही खाणे, हे सुरुवातीला वीस पंचवीस दिवस असणार.
ओके.
म्हणजे हे काय Major major गोष्ट नाही आहे.
Life long.
आता आम्ही सांगणार की ऑपरेशन नंतर की तुम्ही तीन चार लिटर पाणी प्या, तर ही पथ्य नाही म्हणायचं याला, हे this is requirement of the body.
Exactly.
तर म्हणजे हे असेच प्रकारचे किरकोळ गोष्टी असतात, ते ऑपरेशन नंतर सुद्धा आपल्या थोडे दिवस पाळावे लागतात. हे सुरुवातीला थोडे दिवस गेल्यानंतर पेशंटला आम्ही नॉनव्हेजचं सेवनसुद्धा करा, नॉर्मल जे आपण तिखट वगैरे खातो ते पण चालू करून देतो पेशंटला.
नक्की.
म्हणून असं विशेष काय पथ्य नसणार आहे.
विशेष पथ्य नाही, परंतु जसं मी म्हटलं तसं की बेड रेस्ट किंवा असं काही करणं अपेक्षित आहे?
अजिबात बेड रेस्टची गरज पडत नाही. पेशंटला आम्ही मोटिवेट करतो, थर्ड डे फोर्थ डेपासून तुम्ही मॉर्निंग वॉकला जावा. तर म्हणून जसं मी सांगितलं की बेड रेस्टची गरज पडत नाही, ॲब्सोल्युटली गरज नाही आहे प्रोसिजरनंतर बेड रेस्टची.
नक्की. म्हणजे थोडक्यात आपण बीम ही काय टेक्नॉलॉजी ती समजून घेतली आणि त्याचे फायदेही समजून घेतलेले आहेत. तर डॉक्टर त्या अनुषंगाने आपण चर्चा पुढे नेणार आहोत. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा Talk Time. ब्रेकनंतर Talk Time मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय मूळव्याधीवरील अत्याधुनिक उपचार या विषयाने आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर संदीप अगरवाल. तर डॉक्टर, आपण जसं समजून घेतोय आता की कशा प्रकारे ही उपचार पद्धती आहे, हे समजून घेतल्यानंतर काही प्रश्न आहेत ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की सिनियर सिटीजन किंवा ज्यांचं वय जास्त झालेलं आहे असे पेशंट जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा त्यांच्यावरती सुद्धा आपण हे उपचार करू शकतो?
हो, जसं की लोकांच्या मध्ये एक भीती असते की आता माझं वय सत्तर झालं, पंच्याहत्तर झालं, तर तर मग ऑपरेशन करून पण काय उपयोग नाही, या वयामध्ये मला सोसणार का नाही.
हो,
तर ॲब्सोल्युटली काही भीती घ्यायची गरज नाही आहे.
एक्झॅक्टली.
पंच्याण्णव वर्षाच्या आजीचं सुद्धा मी ऑपरेशन केलेलं आहे आणि ते चालता संध्याकाळच्या वेळी घरी गेलेले जातात.
अच्छा,
म्हणून तो वय is not a factor, म्हणजे वय तुमचं काही असू द्या तो फॅक्टर नाही आहे. पेन पेशंटला पेन मुक्त करणे किंवा मूळव्याधापासून त्यांना पूर्ण मुक्त देणे हा उद्देश आहे मेन.
बरोबर, नक्की. आणि बऱ्याच वेळेला असं होतं, तर असंही पेशंट्स तुमच्याकडे येत असतील की त्यांनी ऑलरेडी कुठेतरी ऑपरेट केलेलं आहे तरीसुद्धा त्यांना पुन्हा त्रास होतोय म्हणून मग आपल्याकडे आले, तर मग अशा वेळेला आपण ते पेशंटसुद्धा अटेंड करतो का?
हां, येस, माझ्याकडं बऱ्यापैकी पेशंट येतात की कुठं ना कुठं काही मलम लावून आलात किंवा कुठं काहीतरी दोरा बांधून आलात, ज म्हणजे क्वॅक्सकडनं, म्हणजे जे डॉक्टर नसतात त्यांच्याकडनं काहीतरी ट्रीटमेंट घेतली असते, तिकडचे एक तर जवळ असतं त्यांना किंवा एक तर स्वस्त असतं, पण त्याच्यामुळे बऱ्यापैकी त्यांना कॉम्प्लिकेशन्स तयार होतात त्या जागेमध्ये.
हो.
असल्या पेशंटलासुद्धा त्यांना इमिजिएटली त्यांची दक्षता घेण्यात येते, त्यांचा आजार काय त्यांना व्यवस्थित दुर्बीण टाकून ते सगळं दाखवण्यात येतं आणि त्यांचीसुद्धा समजा लागली गरज तर त्यांचीसुद्धा शस्त्रक्रिया करण्यात येते. हे दहा मिनिटाची प्रोसिजर आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे बरं करून देण्यात येतं.
नक्की. आणि जसं तुम्ही म्हणताय तसं की आता ही प्रोसिजर ती अगदी आहे ती दहा मिनिटाची, म्हणजे अगदी थोड्याच वेळाची आहे, परंतु आता बाहेरगावचे पेशंट जे आहेत त्यांना जर का यायचं असेल ऑपरेट करण्याकरता तर त्यांच्या दृष्टिकोनातून काय काय तयारी करून त्यांनी येणं अपेक्षित आहे?
जास्त तयारी वगैरे काही करायची गरज नाही आहे. जगले जे काय तपासण्या वगैरे असतात, बेसिक तपासण्या जे लागतात प्रोसिजर करण्यासाठी, ते सगळं त्या दिवशी आलात की त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये करण्यात येतात. सकाळी सम पेशंट समजा आला दहा एक वाजेपर्यंत, संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत तो मोकळा पण होऊ शकतो आणि त्या दिवशी तो घरी पण जाऊ शकतो. आणि समजा त्यांना काही बाहेर गावचे लोक असतात, त्यांना जायची सोय वगैरे नसेल तर हॉस्पिटल आहे, तिकडे हॉस्पिटलमध्ये आपल्याच हॉस्पिटलमध्ये तुम्ही मुक्काम पण करू शकता.
नक्की. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता कॉस्ट फॅक्टर, कारण आता सर्जरीज कुठल्याही म्हटल्यानंतर त्याला एक डोक्यात म्हणजे लोकांची जशी भीती असते तशी दुसरी एक शंका असते, ती म्हणजे आपल्याला या परवडतील का? तर या सगळ्या सर्जरीज किंवा आपण ज्या सर्जरी करतो अफोर्डेबल आहेत का?
ॲब्सोल्युटली अफोर्डेबल आहेत. जसं की बघितलं बघण्यात येतं की काही काही हॉस्पिटल्समध्ये फारच जास्त कॉस्टली सर्जरी आहेत, काही लोक लेझर सांगून त्या गोष्टीचे लाखोंमध्ये पैसे घेतात.
हम्म.
त्या दृष्टिकोनातनं ही फार रिझनेबल सर्जरी आहे आणि हे कॉमन माणसांनासुद्धा परवडण्यासारखी सर्जरी आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्जरी किंवा तुम्ही हा प्रोसिजर कुठून करून घेता हा महत्त्वाचा आहे की तज्ज्ञ डॉक्टरकडनं कुठलाही प्रोसिजर करून घ्यायला पाहिजे.
हम्म.
जर का तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरकडनं जर का हा प्रोसिजर करून घेत नसाल तर मग हा परत परत तर तुम्ही त्याचा त्रास उद्भवत राहणार किंवा त्रास जरी नाही झाला तरी संडास जागेचा कंट्रोल जो आहे तो जाण्याची शक्यता असते.
हम्म.
काही ना काही जो त्रास आहे कॉम्प्लिकेशनच्या स्वरूपात कायम शरीरामध्ये राहू शकतो. म्हणून तज्ज्ञ डॉक्टरांना भेट देणे हे फार गरजेचं आहे.
नक्की. आणि तज्ज्ञ डॉक्टरांना वेळेत जर का आपण गेलो तर मला वाटतं ही प्रोसिजर किंवा हे उपचार वेळेत चांगल्या पद्धतीने करता येतील.
येस
डॉक्टर, आपण बीम उपचाराबद्दल बोललो, परंतु त्या व्यतिरिक्त जर का अगदी सुरुवातीच्या स्टेजला सुद्धा जर आपल्याकडे पेशंट आले तर प्रामुख्याने काही गोळ्यांनी किंवा औषधांनी सुद्धा आपण काही कंट्रोल करू शकतो या गोष्टी?
येस येस जर मी सांगितलं ॲक्च्युली मुळव्याचे चार स्टेजिंग आहेत, one two three four. Stage four म्हणजे एकदम चुंबूळ पूर्ण बाहेर आलेला असतो, त्यामध्ये don't expect anything medical ट्रीटमेंटनी काही होणार नाही आहे.
हम्म. हम्म.
स्टेज वन जी असते तो जो चुंबूळ किंवा कोंब जो तयार झाला असतो तो एकदमच इनिशियल स्टेजला असतो, तो गुदद्वारे भागी एकदम आत असतो आणि तो बाहेर वगैरे काही येत नाही.
हम्म.
त्यावेळी समजा जर का पेशंट आला तर त्याच्यामध्ये आपण डायटरी, जसं मी सांगितलं डायटरी चेंजेस आपण करायला पाहिजे, लाईफस्टाईल चेंजेस करून आणि काही बेसिक औषधं देऊन पण तो पेशंट त्यावेळी कमीत कमी तो आजार पुढं वाढत नाही, त्या स्टेजलाच थांबून जातो.
हम्म. हम्म.
पण जर का पेशंट स्टेज थ्रीमध्ये आहे आणि स्टेज फोरमध्ये आहे तर ह्या गोष्टीला दुर्लक्ष करून काय उपयोग नाही आहे, कारण की तो चुंबूळ जर का रोज बाहेर येत असेल, तुम्ही त्याला ढकलून आत टाकत असणार किंवा आलेला चुंबूळ बाहेरच आहे, मग त्यावेळी जास्त अपेक्षा ठेवू नये. फक्त तुम्ही पेन किलरच्या गोळ्या खाऊन आपण स्वतःला त्रास देण्यात काही उपयोग नाही आहे. पेन किलरच्या गोळ्यांचे बऱ्यापैकी साईड इफेक्ट असतात किंवा रोज तुम्ही ते मलम लावता किंवा पोट साफ होण्याचं औषध घेता, मलम लावल्याने जागेचे जो कंट्रोलची जी जागा असते ती थोडीशी जरा नाजूक होऊन जाते तुम्ही वर्षानुवर्ष जर का मलम वापरत असाल तर, किंवा पोट साफ होण्याचं औषध आपण जर का कायम घेतोय तर त्याच्यामध्ये सुद्धा पोटाचे विकार नंतर सुरुवात होतात त्यांची.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणून हे गोष्टींचं कायम उपयोग न करता जर का आपण ह्या गोष्टीला जर का आजार जो आहे आपला बरं वाटतोय आपल्याला, आपण औषधं घेऊन असले तर मग त्याचा काय उपयोग नाही आहे. मग डेफिनेटली तुम्ही प्रोसिजर करून घ्यायला पाहिजे किंवा त्याच्यावरती विशेष काही ट्रीटमेंट असेल ती करायला पाहिजे.
हम्म. हम्म. नक्की. म्हणजे गरज असेल तर आपण ऑपरेशन टाळणं अपेक्षित नाहीये, तर ते योग्य डॉक्टरांकडे जाऊन करणंच चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
येस,
डॉक्टर, हा विषय अगदी महत्त्वाचा आहे, त्यामुळे जाता जाता प्रेक्षकांना सल्ला काय द्याल तुम्ही?
सर्वात महत्त्वाचा सल्ला म्हणजे आहे की जर का तुम्हाला हा आजार असेल तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरकडे किंवा तज्ज्ञ सर्जनकडेच हा दाखवायला पाहिजे. फक्त कोणतरी जवळ आपल्याला भेटतंय किंवा कोणतरी दोरा वगैरे बांधतोय असल्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये. तज्ज्ञ डॉक्टरकडनी जे काय तुम्हाला सल्ला दिसल सल्ला दिला असेल तो सल्ला फॉलो करा. काही काही लेडीज असतात ते घाबरतात डॉक्टरकडे जाण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी, असं काही जास्त करून हे करायला नाही पाहिजे, कारण की असं केल्यामुळे आपला जो आजार आहे तो वाढत जातो.
वाढू शकतो.
mulvyadh जसं मी सांगितलं की हा आजार नुसता त्या जागेचा नाही, तो पूर्ण मानसिकतेला आपल्या अफेक्ट करतो किंवा पुऱ्या शरीराला अफेक्ट करतो.
हम्म.
तर ह्या गोष्टीसाठी आपण त्या आजाराला दुर्लक्ष न करता योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. आणि ज्यांना चुंबूळ किंवा कोंब तो एकदम अगदी बाहेरच आहे त्यांनी वेळ न लावता त्याच्यावरती उपचार करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपली येणारा जो आपलं आयुष्य आहे तो फार सुंदर आहे आणि त्याचा आपण आनंद घेऊ शकतो. नाहीतर पूर्ण सकाळ ते संध्याकाळ रात्रपर्यंत नुसतं आपण हेच विचार करण्यात जातो की आज आपण काय करायला पाहिजे जेणेकरून मला बरं वाटणार.
खरं खरं मला वाटतं या नोटवरती आत्ता आपण थांबूया, कारण हा विषय खूप मोठा आहे, परंतु या विषयावर एवढं छान मार्गदर्शन आज तुम्ही इथे येऊन केलं त्याबद्दल धन्यवाद डॉक्टर.
नमस्कार.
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 या विषयासह Talk Time मध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.